नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, राहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा R N N news Marathi. गाजावाजा करून माळ पठारावर पाणी पोहोचविण्याचा दावा करनारे यांच्या घराशेजारी व खुर्शी शेजारीच पाणी टंचाई. दोन्ही आमदार व गट विकास अधिकारी यांच्या पाणी टंचाईवर घेतलेल्या मीटिंग म्हणजे उलट्या भांड्यावर पाणी. पाणी टंचाईची मीटिंग घेऊन केला नुसता पब्लिकसिटी स्टंट. दोन्ही आमदार यांचा घेराव तर गट विकास अधिकारी यांच्यावर पाण्याचा वर्षाव करण्याची नागरिकांची तयारी. काही महिन्यापूर्वी गाजावाजा करीत पुसदचे विद्यमान आमदार इंद्रनील नाईक व विधान परिषद सदस्य निलय नाईक यांनी माळ पठारावर पाणी पोहोचवण्याच्या योजनेचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला व सदर प्रयत्न फसला होता, हे सर्वसामान्य नागरिकांनी बघितले आहे. उन्हाळा सुरू होताच दोन्ही आमदार व पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संजय राठोड यांनी पुसद तालुक्यातील पाणी टंचाई असलेल्या प्रत्येक गावातील सरपंच व प्रतिष्ठित नागरिक यांची पाणी टंचाईवर मोठी मीटिंग घेऊन ज्या गावांना पाणी नाही अशा गावांना पाणी टंचाई आहे अशा ठिकाणी टँकरने पाणी पोहोचवण्याच्या मोठमोठ्या बाता ठोकल्या, दावे केले, वादे केले, पण एकही वादा त्यांनी पूर्ण केला नाही. तो सिटी मिळण्यासाठी दोन्ही आमदार यांनी भेटीगाठी केल्या, मीटिंग घेतल्या आणि मोकळे झाले व नंतर दोन्ही आमदार व गट विकास अधिकारी यांना पाणी टंचाईचा विसर पडला. आता पाणी टंचाईची समस्या काकड़दाति परिसरातील राधाकृष्ण नगरी व चिंतामणी लेआउट येथे पाण्याचा प्रश्न आ करून उभा टाकला आहे. पुसद येथील काकड़दाति ग्रामपंचायतच्या कार्यक्षेत्रातील राधाकृष्ण नगरी, चिंतामणी लेआउट, साई रेसिडेन्सी या भागात भीषण पाणी टंचाई असून तीनशे फूट मारलेले बोर फेब्रुवारी महिन्यातच आटले असून या बोरमधून शंभर लिटर पाणीही निघत नाही. या परिसरात राहणारे नागरिक यांना हजार लिटर पाण्याच्या एका टाकीसाठी चारशे रुपये ते पाचशे रुपये मोजावे लागत असून नागरिकांचे पाण्याअभावी भीषण हाल होत आहेत. दोन्ही आमदार व गट विकास अधिकारी यांनी पाणी नियोजन बाबत बरेच गावांचे लोक जमा करून मीटिंग घेतल्या व त्यावर नियोजन करण्याचे आश्वासन पण दिले होते आणि टंचाईच्या जागी टँकर पोहोचवण्याचे दोन्ही आमदारांनी दिलेले आश्वासन म्हणजे नुसती जुमलेबाजी होते असे दिसून येते आहे. दोन्ही आमदार जुमलेबाज असल्याचे निष्पन्न झाले असून या जुमलेबाज आमदारांना येत्या काळात घरचा रस्ता दाखविण्याची नागरिकांची तयारी असून गट विकास अधिकारी हे फेकमफाकी असल्याचे नागरिक उघडपणे बोलत असून लवकरात लवकर राधाकृष्ण नगरी व चिंतामणी लेआउट येथे टँकरने पाणी पाठविण्याची व्यवस्था करावी, अन्यथा लवकरच दोन्ही आमदार यांचा घेराव तर गट विकास अधिकारी संजय राठोड यांच्यावर पाण्याचा वर्षाव करण्याची नागरिकांची तयारी असून विधानसभा सदस्य इंद्रनील नाईक, विधान परिषदेचे सदस्य निलय नाईक तसेच पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संजय राठोड यांना सामान्य नागरिकांच्या रोषाला समोर जावे लागेल. R N N news Marathi, Pusad.